सुप्रभात मंडळींनो, कशात तुम्ही? मजेत ना? आता आम्ही निघालो अलिबागवरून. ह्या वाळूतना जायची आहे हळूहळू बाहेर. वाळूतना गाडी निघत नाही आहे, सरकते, पण काढावी लागणार, आपल्याला जायचं बाहेर. फायनली आपण आलो बाहेर. आता इकडनं आता रोडच्या दिशेने आमच्या रायडर्स सगळे तयार आहेत. माझा पण बोचका तयार आहे टाकीवर. सगळे रायडर बाहेर येऊन लाईनीत उभे आहेत, एकमेकाची चौकशी करतायत. मोरेंना मी विचारलं टँक बॅग कितीला घेतली, तर ते म्हणायला लागले पाच हजार. मी म्हटलं खूप महाग आहे. तो बोलले हां थोडी महाग आहे पण खूप छान आहे. मग आम्ही निघालो हळूहळू पुढे आणि आता मी सगळ्यात पुढे जायचा प्रयत्न करतो आहे आणि आलो आहे पुढे सगळ्यांच्या. आणि आम्ही रायडर्स सगळे निघालो आता हळूहळू मुंबईच्या दिशेने. तीन दिवस, जवळजवळ दोन दिवस एवढे मस्त गेले, काय विचारू. एवढी एन्जॉय आम्ही पुऱ्या लाईफमध्ये कधी केली नव्हती, एवढे मस्त गेले दोन दिवस.
ते समुद्रावर फिरणं, तो किल्ला, ते टँट, त्याच्यानंतर डिस्को डान्स आणि ते वेगवेगळ्या प्रकारे जेवण, वाव, खूप चांगली सुविधा होती. आणि आमचा येतानाही प्रवास खूप छान झाला आणि आता जातानाही होईल. आमचे नितीन भाऊ पुढे चालले आहेत आणि त्यांची वाईफ पुढे आहेत आमचे सब. आम्ही त्यांच्या मागे चाललो गाडी घेऊन, कारण आता बाहेरचा रस्ता तेच दाखवणार आहेत ना. ते बरेचसे असे गाड्या येत असतात पिकनिकसाठी आणि अशी बस बघितली ना मगाशी उभी होती. तर हा अलिबाग असा एरिया आहे की इथे समुद्रकिनारा खूप चांगला आहे आणि खूप सुंदर असं वातावरण आहे आणि थंडी पण आहेच, कारण जवळ समुद्र असल्यामुळे थंडी असते असते काय आहेच, कारण रात्रभर आम्ही कुडकुडतच होतो. तसे आम्ही आणलेले आमच्याकडनं घरातनं कंबल टेंटमध्ये त्या लोकांनी दिलेले, पण आमचं आम्ही पण घेऊन आलेलो स्वतःचं, त्याच्यामुळे मस्त एकदम एन्जॉय केला आम्ही. पण सगळ्यात सुंदर केलं आम्ही डिस्को डान्स, तो तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असणार. आणि आता हळूहळू बाजारपेठेत आलो अलिबागाची, रेवदंडा. हे बाजारपेठ सोडून आपण आता पुढे चाललो. हो, ही बघा, ही एक लक्झरी बस आली भरून. मी सगळ्यांना सांगतोय चला बाजूला व्हा, बाजूला व्हा, मागे घ्या, मागे घ्या बाईक. मी बसवाल्याला सांगतो येऊ दे, येऊ दे पुढे, येऊ दे. <laughs> जबरदस्त फुल भरली आहे बस. भैरवनाथ, त्याच्या मागे आली एस टी, आपली लाल परी. लाल परी के आगे कोई नहीं. ते रायडर्स आता एकदा कधी एकदा मेन रोडला लागतो असं झालं आहे.
बाजारपेठ बघा कशी आहे, छोटी छोटी दुकानं आहेत. रस्ता छोटाच आहे, तर दोन गाड्या एका वेळेस जाऊ येऊ शकतात, म्हणजे एक जाणारी आणि एक येणारी अशी. रस्ता तसं ॲक्च्युली सिमेंटचा आहे, पण ते खूप जुनं असल्यामुळे सगळे आता खडी वर आलेत, त्याच्यामुळे चालवताना खडखड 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 होतं आहे. आता आम्ही जाऊन थांबणार आहोत एका देवळाकडे. स्पीड ब्रेकर आला. हो बापरे, काय स्पीड आहे बघा. गल्लीत सुद्धा यांची स्पीड किती असते बघा कारची, है ना. अरे मला वाटलं देवळाजवळ आलो की काय आपण, कारण देऊळ दाखवणार आहे आमचा नितीन पास्टे, त्याला माहिती आहे देऊळ कुठे आहे ते. रस्ते मात्र इकडचे खूप छान आहेत, एकदम सुंदर. म्हणजे बाईक तुम्ही पळवू शकता, चांगल्या प्रकारे चालवू शकता, एवढे छान रस्ते आहेत.
आता हळूहळू आम्ही रस्त्याला लागलो. देऊळ बघितलं आम्ही, खूप छान होतं. आणि समोर जो बोर्ड दिसतो ना, तिकडनं आम्हाला राईट घ्यायची आहे मुंबईच्या दिशेने. थोडं ट्रॅफिक आहे कारण इथे आम्ही थांबलो, चाललो आहे रस्त्याने. इथे आम्ही थांबलो नाश्ता करायला. सगळे रायडर्स हाय. <laughs> हे आमचे मनीष भाऊ आणि आमच्या समोर मोरे आणि त्यांची मिसेस आणि त्याच्या पाठीमागे आहेत विश्वनाथ भाऊ. त्यांना एक रायडर्स भेटला, प्रसाद. आणि आमच्या इथे डान्सर्स बसलेले आहेत, गुज्जूभाऊ. आणि खूप एन्जॉय करून दिला आम्हाला, खूप मज्जा केली आम्ही. एवढा डान्स केला ना यांनी की अक्षरशः असं वाटत होतं की कधी एकदा ब हे बंद होतो, स्पीकर बंद होतो आणि हे शांत होतो हा व्यक्ती. एवढा डान्स केला, एवढा म्हणजे चालू झाल्यापासून ते संपेपर्यंत नुसतं डान्सच करत होते. <laughs> एवढा हसायला येत होतं, काय सांगणार, पण खूप मजा केली आम्ही. त्या व्यक्तीमुळे खूपच मजा झाली आणि एन्जॉयही झालं तेवढंच. नाश्ता करून निघालो आणि आम्ही पळस्पे फाट्यावरती आलो. तर मनीष भाऊ म्हटलं सरळ जाऊया का लेफ्ट जाऊया? मी म्हटलं आपण लेफ्टच जाऊया, कारण आपल्याला तिकडनं डायरेक्ट पुढे वाशी ब्रिजला जाता येईल. म्हणून म्हटलं त्यांना की आपण सरळच जाऊया, आपलं सॉरी लेफ्ट जाऊया. आम्ही दोघांनी ठरवलं की लेफ्ट जायचं. निघालो मग हळूहळू पुढे. बॅटरी पण संपायला आली आहे, बॅटरी किती चालेल काय सांगता येत नाही. मला ब्लॉग इथेच संपवावं लागेल बहुतेक. चला भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, काळजी घ्या आणि पुन्हा भेटा मला. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चांगले चांगले कमेंट्स करा, मलाही खूप बरं वाटेल. बाय.